हे गाव कोणतं आहे? गट ग्रामपंचायत असलेलं हा ताटकाळ
चालू केलं आता, चालू. ताटकावाडी आणि बोरवाडीचे ग्रामस्थ आले समजा इथे.
ताटकळ
आणि बोरवाडी.
सुरू केलं. त्या लेकराला जवळ घ्या.
ते जवळ घ्या कोणाचं.
नमस्कार मित्र हो, मी comrade gangadhargaikwad, citu general secretary. आज आम्ही भोकर तालुक्यातील बाचोटी कॅम्प या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी बोरवाडी तसेच ताटकळवाडी येथील देखील ग्रामस्थ आलेले आहेत. या ठिकाणी शेती करणारे शेतकरी जे आहेत, हे शेती करणारे शेतकरी 1975, 76, 77, 78 पासून शेती करतात. हे सर्व डोंगराळ भाग आहे आणि विशेषतः माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांचा हा विधानसभेचा मतदारसंघ आहे. परंतु यांच्या ताब्यात असलेली जी जमीन आहे ती जमीन फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांमार्फत काढून घेण्याचा सरकारचा प्लॅन आहे आणि तो उधळून लावण्याची तयारी centre of Indian trade union आणि ऑल इंडिया किसान सभेच्या वतीनं आम्ही सुरू केलेली आहे. आज आम्ही या ठिकाणी येऊन यांची भेट घेतली आणि ह्यापैकी शेतमजूर काम करणारे सर्व कामगार जे आहेत ते अनेक कामगार ऊसतोडणी कामगार आहेत, वेगवेगळे क्षेत्रामध्ये काम करणारे काही आमचे तरुण युवक कामगार आहेत. आज आम्ही त्यांना आमच्या नांदेड जिल्हा मजदूर युनियनचं सभासदत्व दिलेलं आहे आणि उद्यापासून सोमवारपासून आम्ही त्यांची खरी लढाई सुरू करणार आहोत. आता आम्ही भोकर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणच्या गावामध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता या गट ग्रामपंचायतमध्ये जे गाव आहेत त्या गावामध्ये देखील अनेक लोकांकडे शेती आहे, परंतु त्यांच्या नावावर सातबारे नाहीत. आता हे आमचे काही आदिवासी बांधव आहेत, हे काका आमचे बोरवाडीहून आलेले आहेत. त्यांच्या ताब्यात देखील अनेक वर्षापासून शेती आहे, परंतु त्यांच्या नावावर सातबारे वगैरे नाहीत. आणि विशेषतः वर्ग 2च्या जमिनी खोडून शासनामार्फत त्या ठिकाणी सरकारी पट्टे करण्याचा प्लॅन आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि आमचा याला तीव्र विरोध आहे. तातडीनं आम्ही आमचे जे सभासद झालेले आहेत त्यांचे दावे SDO Bhokar यांच्याकडे सादर करणार आहोत. कालच आमची 2 ऑगस्ट रोजी माननीय निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर साहेबांसोबत चर्चा झाली. त्यांना आम्ही या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सकारात्मक आमच्यासोबत चर्चा करून आम्हाला समाधान व्यक्त करण्यासारखे उत्तरं दिलेत. त्यांनी SDO Bhokar यांना देखील ते निवेदन पाठवलेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी देखील ह्यामध्ये लक्ष घालावं आणि माळरानामध्ये जे विस्थापित आमचे आदिवासी बांधव आहेत, काही आमचे अनुसूचित जातीपैकी कास्तकार आहेत, त्यांच्या जमिनीमध्ये खड्डे करण्याचं जे कट कारस्थान फॉरेस्टच्या वतीनं चालू आहे ते तातडीनं DFO साहेबांनी बंद करावं. आणि विशेषतः या सर्व परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या इतरही मागण्या आहेत, मग त्यामध्ये घरकुलाची मागणी असेल, रेशनची असेल, शाळेच्या शिक्षकांच्या संदर्भात असेल किंवा वेगवेगळ्या विविध शासकीय योजनांच्या संदर्भाने ज्या मागण्या आहेत त्या मागण्या देखील आम्ही करणार आहोत.
आणि आता आमच्यासोबत महाराज आहेत, इथले ग्रामस्थ आहेत. महाराज, तुमचं म्हणजे या संदर्भात म्हणणं काय आहे ते सांगा. आणि आपल्याकडे जमीन आहे, किती एकर आहे, किती वर्षापासून आहे आणि त्या जमिनीचा पट्टा का होत नाही? तुमच्या बाजूच्या जमिनीमध्ये पट्टे झाले असं देखील तुम्ही आम्हाला सुचवलेलं आहे, तर तुमचे पट्टे न होण्याचं कारण काय?
आम्ही साहेब, आमचे आई वडील इथं बरेच दिवसापासून स्थायिक होते या जमिनीवर. आई वडील तो आई वडील कास्त करून कास्त करून ते मयत झाले. मयत झाल्यावर आम्ही पुन्हा नंतर त्याचे मुलं इथं कास्त करायला आलो. कास्त करायला तर 1978च्या आधीपासून काही लोक होते, त्या लोकांचे इथं पट्टे झालेत. आणि त्याच पिरियडमध्ये काही लोक आम्ही आमच्या पोटाच्या गरिबीसाठी कोणाचं काही कोणाचं काही थोडं गरिबी आल्यामुळं कोणी कोणीकडे कोणी कोणीकडे गेल्यामुळं काही लोकांचे पट्टे राहून गेलेत. कमीत कमी 30-40 पट्टा इथं शिल्लक आहे, होयाचा राहिला.
या गावामध्ये हे बाचोटी कॅम्प जे गाव आहे, खऱ्या अर्थानं हे गाव पुनर्वसित गाव आहे. कंधार तालुक्यामध्ये बाचोटी गाव आहे आणि त्या बाचोटीमधलेच वाघमारे अनेक इथं स्थलांतरित झालेले आहेत पोटपाण्याच्या प्रश्नामुळे आणि मागील 40-45 वर्षापासून इथं राहतात. त्यांच्या ताब्यामध्ये वडिलोपार्जित जमीन आहे आणि ती जमीन नावावर करून देण्यात यावी, त्यांना पट्टे करून देण्यात यावे ही मागणी जोर धरत आहे आणि त्यासाठी लाल झेंडा पुढं सरसावून लढण्यासाठी तयार आहे. आणखी हे आमचे आदिवासी काका आहेत. काका, तुम्ही कुठून आलात, तुमचं नाव काय आहे आणि तुमच्या ताब्यात जमीन कधीपासून आहे आणि तुम्ही आदिवासी आहात आणि तुमच्यावर अन्याय वगैरे होत आहेत का?
बरोबर.
82 पासून.
1982.
82 पासून आहे आमच्या ताब्यात जमीन.
ताब्यात तुमच्या 1982 पासून आहे.
नाव सांगा पूर्ण तुमचं.
84ला इंदिरा गांधी वारली, 82 पासून.
हो, आणि तुमचे पट्टे झालेले आहेत का?
नाही,
कारण काय आहे?
कारण अजून काय दिलं नाही, देतो देतो म्हणले, अजून झालेच नाही दोन तीन अंबादास बोतकर कोंडजी.
हे आमचे काका, तुमचं नाव काय आहे?
अंबादास कोंडजी बोतकर.
हां, हे अंबादास कोंडजी बोतकर काका आहेत आणि हे आदिवासी आहेत. खऱ्या अर्थानं जमीन जंगल हे आदिवासींच्या मालकीचा होता, परंतु इंग्रजांच्या नंतर इंग्रजांच्या काळामध्ये देखील कायदे बदलण्यात आले आणि आदिवासी हा आपल्या भारताचा मूळ मालक आहे आणि मालक असलेल्या आदिवासी बांधवांची ही परिस्थिती म्हणजे एकंदरीतच स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षी 76व्या वर्षी अशी जर परिस्थिती असेल तर अत्यंत अवघड आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना देखील आमची विनंती आहे. माननीय आपले नरेंद्र मोदी साहेब यांना देखील विनंती आहे. विस्थापित असलेले आमचे आदिवासी बांधव आहेत, विस्थापित असलेले आमचे दलित प्रवर्गातील सर्व बांधव आहेत, यांच्या ताब्यामध्ये जी शेती आहे ती शेती तातडीनं त्यांच्या नावावर करावी, त्यांच्या नावावर पट्टे द्यावेत आणि ज्याच्या अतिरिक्त जमीन ताब्यामध्ये आहे त्यांना देखील त्यांच्या घरच्यांच्या नावावर अतिरिक्त पट्टे करून द्यावेत. या मागणीसाठी आम्ही लढा सुरू केला आहे. लवकरच नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय, सब DFO कार्यालय आणि SDO office Bhokar या ठिकाणी आम्ही आंदोलनाची रणनीती आखणार आहोत. आणि तुमची तयारी आहे का नाही लढण्याची?
तयारी आहे लढण्याची? तुमचा संकल्प आहे ना? आज आम्ही CITUचा रक्ताचा झेंडा जो आहे, लाल झेंडा, त्या झेंड्याच्या नेतृत्वाखाली ही सर्व लढाई सुरू करण्याची संकल्पना इथं केलेली आहे आणि आम्हाला आशा आहे लवकरच आम्हाला न्याय मिळेल. नाशिकच्या धर्तीवर जसे कॉम्रेड JP Gavit यांनी 45,000 लोकांना पट्टे मिळवून दिले आहेत, त्याच धर्तीवर त्याच कायद्यानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व विस्थापित आमच्या कास्तकार लोकांना, नवाटीचे कास्तकार असतील, परंपक जमीन ज्यांच्या ताब्यात असेल किंवा गायरान जमीन ज्यांच्या ताब्यात आहे त्या सर्वांना पट्टे देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ती लढाई आम्ही जोमाने लढणार आहोत. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, LAL SALAM.